गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या या इंडिया आणि महाविकास आघाडीला आता प्रचंड मतांना आपण निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून आम्ही एकजुटीनं कोणत्याही जातीवादी प्रचाराला आता बळी न पडता कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्यातलं मतभेद वेगवेगळ्या पद्धतीनं बाजूला ठेवून आपण एक संघ उद्याच्या काळामध्ये काम करूया अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. जाता आता सांगेल, या सत्ताधारी पक्षातला जो अनाजी पंत आहे त्या अनाजी पंतानं काय केलं? या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलानं किती दिवस आंदोलन केलं. ते जरांगे पाटलांचं आंदोलन मोडून काढण्यासाठी म्हणून या भारतीय जनता पक्षाखालचं सरकार त्यांच्यावरती लाठीचार्ज केलं. याच्यापेक्षासाठी काय दुःख आमच्या सगळ्यात आहे. तुम्ही मराठा आरक्षण देत नाही, धनगर समाजाचं आरक्षण देत नाही, परंतु मराठा आरक्षण मागणाऱ्या, लोकशाही पद्धतीने मागणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लाठीचार्ज करता. एवढं कमी होतं का काय म्हणून मनोज जरांगेंची SIT चौकशी सुद्धा या माणसांनी लावलेली आहे. आता आपण ठरवलं पाहिजे की या माणसांची हुकुमशाही आता आपण काढून आपण खऱ्या अर्थानं एकजुटीनं मशालचा प्रचार आता घरोघरी करूया. शेवटचे 5-7 दिवस राहिलेले आहेत, डोळ्यात तेल घालून काम करूया. या भागातल्या सगळ्या गद्दारांना संपवून टाकूया. मी आज पुन्हा तुम्हाला आवाहन करतो, उद्या या महाराष्ट्राचा ज्यावेळी इतिहास, राजकीय इतिहास लिहिला जाईल त्यावेळी राजकीय इतिहासामध्ये निष्ठावंतांच्या यादीमध्ये जर तुमचं आमचं नाव पाहिजे असेल तर मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे. उद्याच्या राजकीय इतिहासामध्ये निष्ठावंतांच्या यादीत जर तुमचं आमचं नाव पाहिजे असेल तर मशाल चिन्हासमोरचं बटन दाबा, अन्यथा गद्दारांच्या यादीमध्ये जायचं असेल तर तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे. त्यामुळे मित्रो, मी पुन्हा एकदा आम्ही आमच्या आबांसाठी सांगू इच्छितो, आबा एक तरुण कार्यकर्ता आहे, विधानसभातल्या कामकाजाचा अनुभव आहे, शेतकऱ्याचं पोरगा आहे, ग्रामीण भागातल्या प्रश्नांची जाणीव असलेला कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं मी तुम्हा सगळ्यांना सांगतो, एक तरुण आमच्या सत्यजित आबांना प्रचंड मतानं निवडून द्यावी अशा भावना व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.